Hi, this is ZPPS Daudgaon. Today we are starting our regular activity. One day we have taken the challenge of 100 days 100 structure, and today is our day 32. आज आपलं 32वां स्ट्रक्चर चालू आहे आणि या स्ट्रक्चरमध्ये आज आपल्याला दुसऱ्या माणसांना रिक्वेस्ट करायची आहे. रिक्वेस्ट म्हणजे काय? विनंती करायची आहे. प्रतीक, माझ्याकडे बघ. मग आता विनंती करण्यासाठी आपल्याला प्लीजचा वापर करावा लागतो. कशाचा? प्लीज. बघा या ठिकाणी यूज ऑफ please. Please म्हणजे काय रे? कृपया. प्लीज म्हणजे काय? कृपया. आणि त्याच्यासोबत आपण दुसरं एक वर्ब वापरणार आहे, ते आहे गिव्ह. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला पाहिजे असेल, एखाद्याकडून घ्यायची असेल, तर आपण नम्रपणे त्याला ती कशी मागू शकतो. समजा आता मला एखादं पुस्तक पाहिजे श्रावणीकडून, तर मी काय म्हणेल? Please give me a book. किंवा मला जर समजा इंग्लिशचं बुक पाहिजे तर मी काय म्हणेल? Please give me English book. आलं का लक्षात? समजा आता मला एखाद्या वेळेला एक पेन पाहिजे असेल तर मी काय म्हणेल? Please give me a pen. पण आपल्याला पाहिजे असेल तर आपण मी वापरू, पण आपल्याला एखादी गोष्ट तिला द्यायची सांगायची असेल तर मग तिथं काय वापरावं लागेल आपल्याला? हर. त्याला म्हणायचं असेल तर काय वापरावं लागेल? त्यांना वापरायचं असेल तर, आम्हाला पाहिजे असेल एखादी गोष्ट तर, एखाद्या प्राण्याला द्यायची असेल आणि एखाद्याचं नाव घ्यायचं असेल, समजा सुहासला द्यायची असेल तर त्याचं नाव आपण घेऊया. ठीक आहे. मग आता अशी प्रॅक्टिस आता आपल्याला करायची आहे. Shivraj, I am looking at you, so please concentrate what I am teaching to you. Okay. हां, this is your second time. हां, बघा आता आपल्याला जर म्हणायचं असेल की मला थोडा वेळ दे, कोण सांगतं बरं? मला थोडा वेळ दे. आपण वेळ मागतो ना एखाद्याला, मला थोडा वेळ दे. हा, yes.
Please give me some time.
Please give me some time. Fast म्हणा. कृपया तिला वेळ दे. लिहू नका. चला 100% लक्ष आता माझ्याकडे पाहिजे. चला, हा, चला हे ठेवून द्या. हा, कोण सांगतं? हा हा, यस, अंश. कृपया तिला वेळ दे.
Please give her some time.
Some नाही, some time.
Some time.
Please give her some time.
Please give me her.
मी नाही घ्यायचं. Please give her some time.
Please give her some time.
Very good. आता आपल्याला असंच म्हणायचे, कृपया त्याला वेळ द्या.
हा, yes.
Please give him some time.
असं तुटक तुटक नाही म्हणायचं. Please give him some time. हा, आता आपल्याला म्हणायचं आहे की मला नवीन ड्रेस द्या. कृपया मला नवीन ड्रेस द्या. हा, yes.
Please give me a new dress.
आता एका फास्ट म्हण.
Please give me a new dress.
पुन्हा एकदा म्हण.
Please give me a new dress.
हा, वाक्य सांगताना असं प्लीजला थांबायचं नाही. Please give me a new dress. कृपया तिला नवीन ड्रेस द्या. कसं म्हणणार? हा शिवराज.
Please give her a new dress.
पुन्हा एकदा.
Please give her a new dress.
हा, please give her a new dress. आता आपल्याला म्हणायचंय की त्यांना 100 रुपये द्या. त्यांनासाठी काय वापरावं लागेल आपल्याला? देम. चला, कोण सांगतं मग? त्यांना 100 रुपये द्या. हा, इकडे येऊया आपण. हा, यस. हा.
Please give them 100 rupees.
अ येईल का 100 म्हणल्यानंतर? हा, पुन्हा एकदा.
Please give them 100 rupees.
पुन्हा एकदा फास्ट मध्ये.
Please give them 100 rupees.
पुन्हा एकदा.
Please give them 100 rupees.
एक एक शब्द नको. Please give them 100 rupees.
Please give them 100 rupees.
हा, okay. Please give them 100 rupees. कृपया त्यांना 100 रुपये द्या. हा, चला, आता आपल्याला म्हणायचंय की आम्हाला नवीन बॅग द्या. कोण सांगत? आम्हाला नवीन बॅग द्या. हा, यस, इकडे येऊया आपण. आम्हाला नवीन बॅग द्या. तुम्ही लक्ष द्या पुढं. हा.
Please give me us.
मी आणि अस दोन्ही सोबत येईल का? Please give us.
Please give us new school bag.
हा, बॅग म्हणले मी फक्त. Please give us a new bag.
Please give us new bag.
हा, please give us a new bag. लक्ष द्या तुम्ही. हा, चला, आता आपल्याला म्हणायचंय की सुहासला घड्याळ द्या. सुहासला घड्याळ द्या. Yes.
Please give Suhas a watch.
Yes, please give Suhas a watch. म्हणजे कृपया सुहासला घड्याळ द्या. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वाक्य करू शकतो. या ठिकाणी आता आपल्याला वेगवेगळ्या वस्तू बदलायच्या आहेत. आलं का लक्षात? आणि असे वाक्य बनवायचे आहेत. So tomorrow you should make 30 sentences using this structure. This is the homework for all of you. Okay, thank you so much for watching our video. Thank you.